एकाच प्रकारच्या मिश्रणापासून किंवा बॅटरपासून उपवासाचे दोन वेगवेगळे पदार्थ आज आपण बघणार आहोत. रेसिपी खूप छान आहे, सोपी आहे, कमी वेळात आपल्याला दोन उपवासाचे पदार्थ मिळतात. तर तुम्ही शेवटपर्यंत ही रेसिपी नक्की बघा. बघू शकता आपण दही वडासुद्धा बनवणार आहोत. तर एकदम सॉफ्ट स्पॉन्जी असे हे दही वडे बनतात, एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये हे वडे बनतात, खायला खूप छान लागतात. तुम्हाला दाखवते मी अजून थोडंसं कट करून. आतमध्ये एकदम वडा असा स्पॉन्जी बनतो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक वाटी भगर घेतलेली आहे. वरईचं तांदूळसुद्धा म्हटलं जातं याला. हे स्वच्छ निवडून घ्यायचं आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि हे एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. तांदूळ धुवून झालेले आहेत. आता ज्या वाटीने भगर घेतली होती तर त्या वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटीसाठी दोन वाटी पाणी लागणार आहे आपल्याला, किंवा तांदूळ शिजण्यासाठी गरजेपुरतं पाणी घालायचं आहे. चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये भगरीचा रव डबा ठेवायचा आहे आणि याच्यात तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तीन चार शिट्ट्यामध्ये भगर व्यवस्थित शिजेल. बघू शकता भगर छान अशी शिजलेली आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपल्याला इथे एक उकडलेला बटाटा लागणार आहे. याची साल काढून याच्यामध्ये एक उट उकडलेला बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यापूर्वी मी एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या आहेत. तुम्ही जर जिरं खात असाल उपवासामध्ये तर तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ लक्षात ठेवायचं आहे, भातामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, तर आवश्यकतेनुसारच मीठ घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. स्मॅश करायचे आहेत आधी बटाटे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बाउलमध्ये व्यवस्थित जमत नव्हतं त्याच्यामुळे मी या मोठ्या प्लेटमध्ये घेतलेला आहे आणि याचा असा छानसा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याचे छोटे छोटे वडे आपण बनवून घेणार आहोत. छोट्या लिंबा एवढे वडे बनवून घ्यायचे आहेत. याच पद्धतीनं आपण सगळे वडे बनवून घेऊयात.
सगळे वडे बनवून तयार आहेत. आता गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये हे वडे आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत एक ते दोन मिनिटासाठी. हे वडे करायला अतिशय सोपं आहे, टेस्टलासुद्धा खूप छान लागतात आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. या वड्यांना थोडासा हलकासा कलर येऊपर्यंत हे तळून घेऊयात आपण. बघू शकता कलर यायला लागलेला आहे. आता हे वडे आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. मी इथं दीड कप मस्त घट्ट असं मलईदार दही घेतलेलं आहे. हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे विस्करच्या मदतीने. मिक्सरला अजिबात लावायचं नाही, नाहीतर दही पातळ होतं. आता मी दोन चम मोठे चमचे याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपलं हे दहीवड्याचं दही एकदम परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. हे थोडंसं बाजूला ठेवूयात. आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण तळून घेतलेले वडे घालायचे आहेत. ते दोन मिनिटं ठेवायचे आहेत पाण्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यातलं थोडंसं प्रेस करून पाणी काढायचं आहे आणि हे वडे बाजूला काढायचे आहेत. तुम्ही या पाण्याच्या ऐवजी थोडीशी साखर घालून ताकाचा सुद्धा वापर केला तरी काही हरकत नाही, ते सुद्धा खूप छान लागतं. तर सगळे वडे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. थोडं थोडं प्रेस करायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही. बघू शकता दहीवड्याचे वडे तयार आहेत. आता याच्यावरती आपलं जे साखर घालून ठेवलेलं मलईदार दही आहे ते घालायचं आहे. भरपूर सारं दही घालायचं आहे. खूप छान लागतात हे वडे. उपवासासाठी नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. तुम्ही जर उपवासासाठी जिरे वापरत असाल तर तुम्ही याच्यावरती जिरेपूडसुद्धा घालू शकता. आता याच्यावरती तुम्हाला जर आवडत असेल तर चिंच गुळाची चटणी घालायची आहे. याच्यामध्ये चिंच, गूळ आणि प्लेन मिरची पावडर आहे आणि थोडंसं सैंधव मीठ घातलेलं आहे. वरून थोडीशी प्लेन मिरची पावडर भरपूर लिहिली आहे. एकदम मस्त सॉफ्ट अशी क्रीमी अशी आपले उपवासाचे दही वडे खाण्यासाठी तयार आहेत. खूप छान लागतात. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
या वड्यांमध्ये गोड दही न घालता हे वडे नुसतासुद्धा आपण खाऊ शकतो, दही किंवा चटणीसोबत, किंवा तसेही हे वडे खूप छान लागतात. तर हा आपला दुसरा पदार्थ आहे. अजिबात त्याला एक्स्ट्रा कष्ट करायची बिलकुल गरज नाही. त्याच रेसिपीमधले थोडेसे एक्स्ट्रा वडे बाजूला काढून ठेवायचे आणि या रेसिपीचा सुद्धा आस्वाद घ्यायचा. तर तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या तर ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. खूप छान सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. उपवासासाठी जरूर हे वडे बनवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडत असतील तर शेअरसुद्धा करा, लाईक करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा. बाय.